समान वेतनसह कायमस्वरूपी नोकरीत सामावून घेण्याची मागणी करीत महाराष्ट्रातील राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन पुकारलंय. गेल्या 19 ऑगस्टपासून अमरावती जिल्हा परिषद कार्यालयासमोर सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करीत आहे. दररोज वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करीत असून प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करीत आहे. मात्र 7 दिवस होऊन देखील कामबंद आंदोलनाची प्रशासनाने कोणतीही दखल नसल्याने आज हरतालिका पूजनाच्या दिवशी सुद्धा आगळं वेगळं आंदोलन करून राज्य सरकारचं लक्ष वेधून घेतलं. NRHM कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी शासकीय सेवेत घेण्याची मागणी घेऊन थेट आंदोलनस्थळी हरतालिका पूजन करण्यात आलं. हरतालिका आरती करून राज्य सरकारला सद्बुद्धी दे असं साकडं सुद्धा घालण्यात आलं. यावेळी जिल्ह्याभरातील आरोग्य कर्मचारी आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आता मात्र कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांच्या कामबंद आंदोलनामुळे आरोग्य व्यवस्थेवर परिणाम होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही.
नमस्कार, मी प्रीती पवार, आरोग्य सेविका, उपकेंद्र मालखेड. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गौरी गणपती हरितालिकेचे पूजन होत आहे. सर्वच महाराष्ट्रातील सर्व लोक हे पूजा करत आहे. पण आम्ही आज ह्या पेंडॉलमध्ये सर्व अधिकारी एकीकरण समितीचे सर्व अधिकारी कर्मचारी जमलेलो आहोत. आज आम्ही ह्या पेंडॉलमध्ये सर्वांनी हरितालिकेच्या मातेचे पूजन केलेले आहे. सर्व आमच्या मैत्रिणींनी आणि भगिनींनी आम्ही त्या निमित्ताने सरकारला आणि मुख्यमंत्री साहेबांनी, आरोग्यमंत्री साहेबांना हे सांगत आहे की आमचे जे 2024मध्ये जो GR काढलेला आहे त्या GRची पूर्तता करावी. 10 वर्ष झालेले संपूर्ण ज्या आमचे सहकारी मंडळी आहेत त्यांना प्रशासनामध्ये घ्यावं आणि जे बदली धोरण आहे आणि संपूर्ण ज्या आमच्या समान काम समान वेतन आणि संपूर्ण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या, ह्या आम्ही ह्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्र्यांना सांगू इच्छित आहोत.